नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा जाऊ दे हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कुलदेवीची नित्यसेवा कशी करायची याबद्दलची डिटेल माहिती बघणार आहोत. बघा, जसं की आपण स्वामींची रोज नित्यसेवा करत असतो आणि स्वामींची जशी आपण आपल्या हातून आपल्या गुरूंची सेवा हो होणं आवश्यक असतं, तशीच आपल्या कुलदेवीची सेवासुद्धा होणं खूप महत्त्वाचं असतं. आयुष्यातल्या अडचणी, दोष कमी होण्यासाठी, संकट कमी होण्यासाठी आपल्या कुलदेवीचा आशीर्वाद आपल्या पाठीशी असणं खूप महत्त्वाचं असतं. आता घरामध्ये सेवा कोणीही करू शकतं, पण एखाद्याने जरी ती सेवा केली तर अख्खं कुटुंब त्या सेवेने सुरक्षित राहतं हे लक्षात घ्या. बघा, आपल्या स्वामींचं जसं अधिष्ठान आपल्या घरामध्ये असतं, घरामध्ये एक जरी व्यक्ती स्वामींची सेवा करत असेल तर अख्खं कुटुंब कोणतंही संकट येवो त्या संकटातून तरून जात असतं, फक्त त्या एका व्यक् एका व्यक्तीच्या सेवेने. असं नाही की सगळ्या म्हणजे घरातल्या प्रत्येक व्यक्तीने सेवा केली, एक जरी व्यक्ती घरातली सेवा करत असेल ना तर खूप आहे, खूप म्हणजे अगदी त्याचे अतिशय प्रभावी लाभ आपल्याला होत असतात. तर ही जी काही कुलदेवीची नित्यसेवा आहे तर ती कोणीही करू शकतं आणि घरातील कुलस्त्रीने केले तर अतिशय उत्तम. तर आता बघा काय करायची कु कुलदेवीची सेवा काय करायची. आता प्रत्येकाची कुलदेवी वेगळी असते, कुणाची तुळजापूरची भवानी देवी असते, कुणाची सप्तशृंगी देवी असते, कुणाची रेणुका माता असते, त्याचबरोबर कुणाची कोल्हापूरची अंबाबाई असते. तर या साडेतीन शक्तिपीठांपैकी तुमची जी कुलदेवी असेल त्या कुलदेवीपर्यंत तुमची ही सेवा नक्कीच पोहोचते. आता प्रत्येकाला प्रश्न पडतो की ताई आमची ही देवी आहे तर मग आम्ही कोणती सेवा करू. कोणतीही देवी तुमची असेल कुलदेवी तर ही सेवा त्या देवीपर्यंत पोहोचतेच पोहोचते, म्हणजे आपल्या कुलदेवीपर्यंत पोहोचतेच, यात काही शंका नाही. तर आता जसं बघा आयुष्यामध्ये गुरु आपल्या आपल्यासाठी खूप महत्त्वाचे असतात, गुरूंचा आशीर्वाद असणं खूप महत्त्वाचं असतं, तसंच कुलदेवीचं सुद्धा आशीर्वाद असणं महत्त्वाचं असतं. कारण आपण जिच्या कुळामध्ये जन्म घेतलो आहे जी आप ती आपल्या कुळाचा उद्धार करत असते आणि तिचं आठवण तिची आठवण काढणं किंवा तिचं नामस्मरण करणं किंवा तिची सेवा आपल्या घरामध्ये होणं खूप महत्त्वाचं आहे, कारण ती आपल्या कुळाचा उद्धार करत असते. गुरु आपल्या पाठीशी असतातच, पण आपली कुलदेवी आपल्या घराचं संरक्षण करत असते, रक्षण करता असते, म्हणून तिचं नामस्मरण, तिची सेवा, तिचा मानसन्मान होणं खूप महत्त्वाचं असतं. तरच आपण आपल्या गुरूंची जी सेवा करतो ती आपल्या गुरूंपर्यंत पोहोचत असते. आपल्या गुरूंची सेवा, कुलदेवतेची सेवा आणि पितरांची सेवा आपल्या घरामध्ये रोज होणं आवश्यक आहे. तरच आपण म्हणजे ज्या काही आपल्यावरती जे संकट आलेलं आहे, दुःख आलेलं आहे, त्यातनं आपल्याला मार्ग मिळत असतो. तर पितरांची सेवा देखील खूप महत्त्वाची असते. तर आता जसं आपण स्वामीचरित्र सारामृताचे तीन अध्याय पठण करतो, अकरा माळी जपतो, तारक मंत्र म्हणतो, ही आपली स्वामींची म्हणजे गुरूंची सेवा झाली.
तशाच प्रकारे आपल्याला कुलदेवीची सेवा काय करायची बघा, रोज तुम्ही कुलदेवीची हा जो काही ग्रंथ आहे दुर्गा सप्तशती अतिशय म्हणजे अतिशय प्रभावशाली ग्रंथ आहे. प्रत्येक म्हणजे कोणतीही तुमची अडचण असो, विवाह, संतती, घरातील काही प्रॉब्लेम वेगळे म्हणजे कोर्ट कचेरी, घटस्फोट, कोणतंही म्हणजे कितीही मोठी तुमची संकट असो तर ती कुलदेवी ह्या सेवेने नक्कीच त्यातून तुम्हाला मार्ग मिळतोच मिळतो, यात काही शंका नाही. नोकरी असेल, स्वतःचं हक्काचं घर होणं असेल, कोणतीही समस्या असो तर ह्या सेवेने शंभर टक्के तुमची म्हणजे काय म्हणतो ते तुमच्या सं प्रत्येक संकटातून तुम्हाला मार्ग मिळेलच मिळेल, यात काही शंका नाही. तर आता दुर्गा सप्तशतीचे पाठ कसे करायचे याचा आपण वेगळा व्हिडिओ करूया. तर पण आजच्या व्हिडिओमध्ये आपण दुर्गा सप्तशतीची म्हणजे आपल्या कुलदेवीची रोज सेवा कशी करायची, रोज काय वाचायचं कुलदेवीची स्मरणार्थ किंवा त्याची कशी सेवा करायची. तर जसं की आपण स्वामींचे तीन अध्याय म्हणजे सारामृताचे तीन अध्याय वाचतो, तारक मंत्र अकरा माळी, तशाच प्रकारे दुर्गा सप्तशतीमधील तुम्हाला रोज दोन अध्याय वाचायचे, जास्त काही नाही, फक्त बघा रोज दोन अध्याय. रोजची आपली कुलदेवीची सेवा, आपल्या गुरूंची जशी सेवा करतो तशी आपली कुलदेवीची सेवा. तर कुलदेवीची सेवा म्हणून दुर्गा सप्तशतीमधील तुम्हाला रोज दोन अध्याय वाचायचे आहेत. बघा या ग्रंथामध्ये तेरा अध्याय आहेत, तर तेरा अध्याय म्हणजे रोज दोन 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 आणि एखाद्या वेळेस तुम्ही तीन असे ॲडजस्ट करून तुम्ही ही सेवा तुम्हाला करायची आहे. तर रोज दोन अध्याय तुम्हाला वाचायचे आहेत. पण आता करत असताना, सेवा करत असताना काय करायचं बघा, तुम्ही आजपासून सेवा, तुम्ही कधीच सेवा करत नाही कुलदेवीची, मग आता कसं चालू करायचं? तर बघा, तू ज्या दिवशी तुमच्या व्हिडिओ हा समोर व्हिडिओ आला आहे ना त्या दिवशीपासून तुम्ही सेवा चालू करू शकता. बरेच स्वामी भक्त ही सेवा रोज करतात. ज्यांना ही सेवा करायला शक्य नाही त्यांनी काय करायचं कुलदेवीची सेवा म्हणून वेळेअभावी, ते सुद्धा मी सांगणार आहे. तर बघा, ह्या ह्या नित्यसेवेसोबतच म्हणजे स्वामीचरित्र सारामृताच्या नित्यसेवेसोबतच तुम्हाला त्याच वेळी हे, हे दोन अध्याय पठण करायचे आहेत. पण पठण करत असताना डायरेक्ट अध्याय वाचायचे नाहीत. पहिल्या दिवशी ज्यावेळी तुम्ही सेवा चालू कराल त्या दिवशी तुम्हाला पहिल्या पेजपासून सगळं वाचायचं आहे. म्हणजे बघा, पहिल्या इथं इथं प्रार्थनापासून प्रार्थनापासून प्रार्थना आहे, त्याच्या पुढे अवतरणिका आहे, त्याच्यासोबत पाठविधी, मंगलाचरण आणि इथे दुर्गोष्टोत्तर, नामस्तोत्र, हे सगळं जे काही म्हणजे म्हणजे अध्यायाच्या पहिलं हे पहिलं वाचलं नाही तर चालेल, पण देव्या कवचमपासून तुम्ही स्टार्ट केलं तरी चालेल, काही हरकत नाही. पण सगळ्यात पहिल्यांदा आपण ज्यावेळी चालू करतो त्यावेळी सगळं वाचायचं, म्हणजे अध्यायाच्या पहिले जे काही स्तोत्रमंत्र आहेत ते सगळे पहिला वाचून घ्यायचे आणि त्यानंतर मग पहिले दोन अध्याय वाचायचे. आता पहिले दोन अध्याय वाचा, आज तुम्ही हे सगळं वाचलं तर उद्या उद्या दुसऱ्या दिवशी तुम्हाला तीन आणि चार हे फक्त दोनच अध्याय वाचायचे. हे सगळं पहिलं वाचायचं, हे पहिले स्तोत्रमंत्र जे आहेत ते वाचायची गरज नाही. तर आता अशा प्रकारे तुम्हाला सेवा करायची. आता ज्या दिवशी तेरावा अध्याय संपेल, आता समजा तुम्ही आजपासून स्टार्ट केले ही सेवा चालू करायला, तर सगळ्यात पहिले कुलदेवीला प्रार्थना वगैरे करायची, आपल्या स्वामींची नित्यसेवा करायची, त्यानंतर कुलदेवीची सेवा म्हणून तुम्ही ही अर्थात तुमच्याकडे ग्रंथ असेल तर हे सगळे स्तोत्रमंत्र वाचून झाल्यानंतर पहिले दोन अध्याय वाचायचे. आता उद्याच्याला म्हणजे उद्या तुम्ही दुसरे दोन स्वामींची सेवा करायची, नित्यसेवा, परत ह्यातले दुसरे दोन अध्याय वाचायचे म्हणजे तीन आणि चार. आणि असं करत परवा तीन आणि चार, परवा त्याच्यानंतर पाच आणि सहा, अशा प्रकारे सेवा रोज दोन अध्याय वाचायचे. ज्या दिवशी शेवटचा अध्याय येईल म्हणजे तेरावा अध्याय येईल त्या दिवशी तुम्हाला शेवटचे काही जे स्तोत्रमंत्र आहेत म्हणजे तेराव्या तेरावा अध्याय संपल्यानंतर पण काही शेवटचे म्हणजे शेवटीला स्तोत्रमंत्र आहे, रात्री सूक्त आहे, क्षमारोपण स्तोत्र आहे. तर अशा प्रकारे मी तुम्हाला दाखवते, थांबा. तर बघा इथं इथं तंत्रोक्त देवी सूक्त आहे, त्याचबरोबर प्राधानिक रहस्य आहे, त्याचबरोबर क्षमारोपण स्तोत्र आहे, वै वैकृतिक रहस्य आहे. ह्या हे सगळे जे काही स्तोत्रमंत्र आहेत ते तुम्हाला शेवटचा अध्याय संपल्यानंतर वाचायचे आहेत. मधल्या दिवसांमध्ये हे स्तोत्रमंत्र वाचायचे नाहीत. बघा, पहिल्या दिवशी पहिल्या अध्यायाचे पहिले स्तोत्रमंत्र, त्याच्यानंतर अध्याय वाचायचे रोज कंटिन्यू दोन दोन दोन, आणि शेवटचा अध्याय ज्यावेळी येईल त्या दिवशी हे शेवटचे जे काही स्तोत्रमंत्र आहेत ते वाचायचे. अशा प्रकारे तुम्हाला आणि ज्या दिवशी शेवटचा अध्याय संपेल त्याच्या दुसऱ्या दिवशीपासून तुम्हाला परत पहिल्यापासून ही सेवा चालू करायची. म्हणजे परत पहिल्यापासून हे स्तोत्रमंत्र वाचायचे, पहिले दोन अध्याय वाचायचे आणि परत आहे तशी अशी सेवा करायची. त्यानंतर हे दोन अध्याय वाचून झाल्यानंतर तुम्हाला एक माळ नवार्णव मंत्राची करायची आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. साडेतीन शक्तिपीठांचं सामर्थ्य किंवा शक्ती या मंत्रामध्ये आहे. त्यामुळे तुमची जी पण कुलदेवी असेल तिच्यापर्यंत ही, ही सेवा नक्की रुजू होईल. त्यामुळे ही सेवा म्हणजे दोन अध्याय वाचून झाल्यानंतर ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे या मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे. त्याचबरोबर एक वेळा श्रीसूक्त तुम्हाला म्हणायचं आहे. लक्षात घ्या, दोन अध्याय आणि नवार्णव मंत्राचे एक माळ आणि श्रीसूक्त ह्या तीन सेवा तुम्हाला रोज करायच्या आहेत. अशी आपली नित्यसेवा असते, म्हणजे कुलदेवीची नित्यसेवा, जशी आपण स्वामींची नित्यसेवा करतो तशी. त्याचप्रकारे जर तुम्हाला वेळेअभावी, कामाअभावी, खूपच म्हणजे काम आहे आणि सेवा करायची पण इच्छा आहे, तर तुम्ही काय करू शकता, रोज सिद्धकुंजिका स्तोत्र जे आहे, जे आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकात आहे, सिद्धकुंजिका स्तोत्र तुम्ही रोज एक वेळेस पठण करायचं आहे. जर ही म्हणजे ही सेवा करत असताना पण तुम्ही सिद्धकुंजिका स्तोत्र पठण करू शकता, केलं तरी चालेल, चांगलंच आहे. पण तुम्हाला वेळच नाही आहे, खूपच काम असेल तर तुम्ही सि कुलदेवीची सेवा म्हणून रोज सिद्धकुंजिका स्तोत्र तुम्ही आवर्जून पठण करा. नक्कीच कुलदे बघा, एक वेळा म्हणू शकता, अकरा वेळा म्हणू शकता, एकवीस वेळा म्हणू शकता.
त्याच्याबरोबर तुम्हाला जे काही इथं शेवटचं क्षमारोपण स्तोत्र आहे, सेवा म्हणजे ही नित्यसेवा करून झाल्यानंतर क्षमारोपण स्तोत्र नक्की वाचा. कारण ज्यावेळी आपण एखादी सेवा करत असतो त्यावेळी कधी कधी आपण जांभई देतो, आपल्याला झोप येते, कधी कधी आपण सेवेमध्ये उ उठतो आपण काहीतरी कारणाने, त्यावेळी ती क्षमा म्हणजे माझ्याकडून ही चूक झाली म्हणून क्षमा मागायची असते. तर ते क्षमारोपण स्तोत्रसुद्धा तुम्हाला रोज वाचायचं आहे. आता ही सेवा जर तुम्हाला करायला जमत नसेल तर तुम्ही सिद्धकुंजिका स्तोत्र देखील वाचू शकता, काही हरकत नाही. सिद्धकुंजिका स्तोत्रसुद्धा अतिशय प्रभावशाली कुलदेवीची सेवा आहे, मग तुमची कोणतीही कुलदेवी असो. तर अशा प्रकारे तुम्हाला रोज या ग्रंथाचे दोन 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 अध्याय वाचायचे आहेत आणि तुम्हाला सेवा करायची आहे. अगदी जास्त काही वेळ लागत नाही. नित ह्या स्वामींच्या नित्यसेवेला आपल्याला हार्डली पंधरा मिनटं लागतात. त्यासोबत ह्या सेवेला एक पंधरा मिनटं, अगदी अर्धा तासात आपल्याला कुलदेवीची आणि आपल्या गुरूंची सेवा देखील होते. त्याचबरोबर पितरांची सेवा देखील तुम्हाला करायची आहे. पण पितरांची सेवा करत असताना काही नियम अटी आहेत, त्याचा डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तो तुम्ही नक्की बघा. पण गुरूंच्या सेवेसोबत कुलदेवीची सेवासुद्धा नक्की करा. तर आज आजच्या व्हिडिओमध्ये आपण कुलदेवीची कोणती सेवा करावी, कशी करावी याबद्दलची डिटेल माहिती बघितली. या सेवेला काय नियम अटी आहेत, नियम अटी काही नाही. ज्या दिवशी घरामध्ये मांसाहार होईल त्या दिवशी अजिबात सेवा करायची नाही. तुम्ही मनातल्या मनात नामस्मरण करू शकता, पण ज्यावेळी आपण दुर्गा सप्तशतीचे पाठ करतो त्यावेळी खूप खूप कडक आपल्याला नियम म्हणजे पाळावे लागतात. ज्यावेळी पाठ करतो त्यावेळी चौदा पाठ, एकवीस पाठ ज्यावेळी आपण करतो ना एकशे आठ पाठ, त्यावेळी ब्रह्मचर्या पाळावीच लागते. तर पण ह्या नित्यसेवेला अजिबात म्हणजे ब्रह्मचर्या वगैरे पाळायची गरज नाही. मांसाहार पाळा, जर तुम्ही खात असाल तर ज्या दिवशी घरामध्ये मांसाहार आहे त्या दिवशी सेवा करू नका. ब्रह्मचर्याचं विलंगन ज्या दिवशी होईल त्यावेळी डोक्यावरून पाणी घ्या आणि मगच सेवेला चालू कर सेवा करा. त्याचसोबत कुठे बाहेर जरी गेलात तुम्ही तरी म्हणजे यूट्यूबला वगैरे तुम्ही ऐकू शकता. अशा प्रकारे तुम्ही रोज नित्यसेवा करू शकता. सेवा नक्की करा. कुलदेवीचा आशीर्वाद आपल्या पाठीशी असणं खूप महत्त्वाचं असतं, आपल्यासाठी, आपल्या पुढच्या पिढीसाठी खूप महत्त्वाचं असतं. तर अतिशय प्रभावशाली सेवा आहे, जास्त काही वेळ लागत नाही. तर आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. आणि हो, जर तुम्हाला जमलं ना कुलदेवीची एक म्हणजे एक सेवा म्हणून, तर तुम्ही घरातल्या कुलस्त्रीने मंगळवार किंवा शुक्रवारचा उपवास धरायचा आहे. बघा, म्हणजे गुरुमाऊलीसुद्धा सांगतात की मंगळवार आणि शुक्रवार घरातल्या कुलस्त्रीने करावा, कुलदेवीची सेवा म्हणून उपवास करावा. तर तुम्हाला शक्य झाल्यास झाल्यास तुम्ही कुलदेवीचा वार किंवा कुलदेवीचा उपवास तुम्ही करू शकता मंगळवार किंवा शुक्रवार, या दोन्हीपैकी कोणताही एक वार तुम्ही उपवास करू शकता कुलदेवीची सेवा म्हणून. तर पण तुम्हाला जर काही मेडिकल वगैरे प्रॉब्लेम नसेल तर असं काही जबरदस्ती नाही, तुमची इच्छा. तर चला, आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वामींची सेवा करत राहा. श्री स्वामी समर्थ.